नमस्कार. निसर्ग सेवा गट panbhosi, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज अखंडपणे एक हजार तीनशे एकवा दिवस, म्हणजे काल तेराशे दिवस पूर्ण झाले अखंड रोप लागवड चळवळीला, दररोज एक रोप लागवड चळवळीला. आणि आजचा एक हजार तीनशे एकवा दिवस आणि आजच्या दिवशी आपण वटवृक्षाची रोप लागवड करून आजचा दिवस साजरा करतोय. आणि आज आपल्या या ठिकाणी दररोज एक रोप लागवड चळवळीत आजच्या दिवशी रोप लागवड करण्यासाठी, वडाचे रोप लागवड करण्यासाठी विश्वांबर पांचाळ आणि शंकरजी घोडके हे आपल्या या निसर्ग सेवा देत आहेत. रोप लागवड करण्यासाठी आपण आता या ठिकाणी जात आहोत. आज निसर्ग सेवा गटाच्या दररोज एक रोप लागवड चळवळीस एक हजार तीनशे एक दिवस पूर्ण होत आहेत आणि एक हजार तीनशे एकव्या दिवशी आपण वटवृक्षाची रोप लागवड करतोय. निसर्ग सेवा गटाच्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज एक हजार तीनशे एकवा दिवस आणि आजच्या दिवशी आपण माननीय विश्वांबर पांचाळ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी रोप लागवड करून आजचा दररोज एक रोप लागवडीतील सोहळा साजरा करतोय. दररोज एक रोप लागवड चळवळीतील हा चळवळीतील हे रोप लागवड करून आपण आजचा दिवस साजरा करतोय. आणि लागवड केलेल्या रोपास आपण पाणी देऊन वर्षभर उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाणी टिकावं यासाठी आपण हे ठिबकच्या नळ्यासुद्धा आतरून घेतलेल्या आहेत. आणि वर्षभर ह्या ठिबकच्या नळ्यामार्फत रोपांना पाणी देऊन याला रो लोखंडी संरक्षक जाळी आणि या ठिबकच्या व्यवस्थेमुळे अशा माळरानावर सुद्धा आपण रोप लागवड करून जगवणार आहोत. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा,
झाडे जगवा, झाडे जगवा.
हरित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र, हरित महाराष्ट्र, एक पेड माँ के नाम, एक पेड भारत माता की जय हिंद.
समृद्ध महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र. माँ के नाम, माँ के नाम. जय जय भारत.